नमस्कार, प्रतिष्ठा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्रबुद्धे.
नमस्कार.
नमस्कार सर. गेले काही दिवस आपण राजकीय विषयावरती बोलतो आहोत, चर्चा करत आहोत, परंतु आज आपण एका वेगळ्याच विषयावरती बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. कालच आपला महाराष्ट्र दिन एक मे महाराष्ट्र दिन झाला, साजरा झाला आणि अत्यंत उत्साहामध्ये राज्यभर आपण तो साजराही केला.
साजरा झाला.
आणि महाराष्ट्र दिनाच्या अनुषंगानं महाराष्ट्राचे असणारे प्रश्न, मराठी माणसाचे असणारे प्रश्न, मराठी भाषा अशा वेगळ्या वेगळ्या विषयावरती आपण नेहमीच चर्चा करत असतो.
भाषा.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. तर त्यानुसार आपल्याला त्या मराठी भाषेचा अभिमान आहे, मराठी भाषेचा स्वाभिमान आहे, मराठी भाषा ही आपली अस्मिता आहे आणि मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही आपली अनेक वर्षांची मागणी.
हो.
काही हजार वर्षांचा इतिहास असणाऱ्या मराठीला आजही अभिजात भाषेचा दर्जा दिलेला नाही, तर ती पूर्ण करण्यासाठी पण आपण मागणी करतो आहोत. परंतु महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आज आपण चर्चा करणार आहोत ती मराठी भाषेवरची.
हं.
मराठी भाषा ही एक समृद्ध भाषा आहे. ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे की अमृताशी पैजा जिंकू, तर अमृताशी पैजा जिंकू शकते इतकी समृद्ध मराठी आहे.
पैजा जिंके.
तर त्या मराठी भाषेच्या अनुषंगानं आज आपण चर्चा करणार आहोत. मग मराठी भाषेमध्ये अनेक प्रकार, म्हणजे गावाकडची भाषा वेगळी आहे, अहिराणी आहे आणि वेगळ्या वेगळ्या भाषा.
वेगवेगळ्या बोली आहेत, भाषा आहेत. वैदर्भीय वेगळी आहे, कोकणी वेगळी आहे.
हा, म्हणजे मला वाटतंय मराठी भाषेमध्ये जितक्या बोली असतील तितक्या बोली इतर कुठल्या भाषेत असतील असं मला वाटत नाही.
भाषेत असतील. हं.
कारण दर बारा महिन्याला भाषा बदलते असं म्हटलं जातं आणि मराठीत पण तसंच आहे. तर कोकणी आहे, अहिराणी आहे, देशी बोली आपली आहे, त्यानंतर
माणदेशी सुद्धा एक वेगळी भाषा आहे, वेगळी बोली आहे.
माणदेशी एक वेगळी आहे, त्यानंतर आपल्या विदर्भातल्या वेगळ्या वेगळ्या आणखी भाषा आहेत.
भाषा आहेत वेगवेगळ्या, एक टोन आहे त्या ह्याचा, प्रत्येकाचा बाज आहे. मुंबईची मुंबई या भाषा म्हणून ओळखते, पुणेरी मराठी वेगळी आहे, सातारची मराठी वेगळी आहे, आपल्या इकडची सांगली सीमा भागातली असलेली मराठी वेगळी आहे, बेळगावीची मराठी थोडीशी वेगळी आहे.
हा, ते वेगळी भाषा वेगळी आहे, कोल्हापूरची वेगळी आहे, वेगळी हा.
अशा वेगवेगळ्या त्याच्यामध्ये छटा आहेत.
तर मला सर आज चर्चा करता करत असताना की एखादी नदी पर्वतावर कुठेतरी उगम पावत असते, म्हणजे समजा कृष्णेचा उगम महाबळेश्वरवरती झालेला आहे, तर ती पुढं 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 ज्यावेळेस ती येत असते तर त्यावेळेस कृष्णा ही स्वतः समृद्ध आहेच, परंतु पुढे येत असताना तिच्यावरती नंतर पुन्हा वारणा आहे, पंचगंगा आहे, कोयना आहे, अशा अनेक नद्यांचा संगम,
महाबळेश्वरला होतो. पंचगंगा आहे, कोयना आहे खुद्द. अगदी कर्नाटकात गेलो तर आपण घटप्रभा आहे, दूधगंगा आहे, वेदगंगा आहे.
हां, अशा अनेक नद्यांचा संगम होतो आणि ती नदी अधिकाधिक समृद्ध होत जाते, अधिकाधिक संपन्न होत जाते.
बरोबर.
तर तशा पद्धतीनं मराठी भाषेमध्ये इतर भाषांमधले काही शब्द, इतर भाषांमधले काही वाक्य किंवा इतर भाषेला काही सामावून मराठीने घेतलेलं आहे, समृद्ध बनलेलं आहे.
आणि समृद्ध बनली आहे.
तर असे काही शब्द आहेत का की जे आज आपल्याला असं माहीतच नाही की समजा एक शब्द आहे तर तो शब्द दुसऱ्या भाषेचा आहे असा, पण तो आत्मसात केला आणि आपलाच तो शब्द आहे.
पण तो आपण आत्मसात केलाय.
म्हणजे उदाहरणार्थ एक असा शब्द आहे की म्हणजे एक सांबर हा शब्द आहे, तो मूळचा शब्द मराठी आहे, परंतु आपल्याला वाटताना असं वाटतं की तो तेलुगूमधनं वगैरे आलेला असेल, परंतु मूळचा शब्द तो मराठी आहे.
बरोबर. हो. नाही नाही, काही काही शब्द असे आहेत की आता त्याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत.
हां हां
आता अननस, हापूस, पिशवी, बायको, पैसा असे काही शब्द आहेत की जे आपण इतके आत्मसात केलेत की ते दुसऱ्या भाषेतनं आपल्याकडे आले तसं आपल्याला वाटतच नाही.
हां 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 आपले. तर त्या संदर्भात सर आम्हाला सांगा की असे काय शब्द आहेत किंवा किती शब्द आहेत?
नाही, केवळ मी शब्दांवरती तर आपण बोलणारच आहोत, कदाचित आपण दुसऱ्या भागात बोलू त्याच्यामध्ये जास्त, पण आपण पहिल्यांदा मराठीचा उगम आणि मराठीची परंपरा जी आहे ती आपण पाहूया.
बरं बरं. हं.
ज्ञानदेवांची तर आपल्याला माहीतच आहे की माझा मराठाची बोली कौतुके, ते अमृतातेही पैजा जिंके, त्यांनी स्वतः म्हणलेलं आहे.
हो, बरोबर.
आणि ये मराठीची ये नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळोपरी असं ज्ञानेश्वरांचं वचन आहे.
हं.
हा ज्ञानेश्वरांचा एक दाखला झाला. त्याच्याही पूर्वी म्हणजे असं म्हणतात की हाल सातवाहन म्हणजे इसवी सनाच्या पहिल्या ते दुसऱ्या शतकामध्ये महाराष्ट्रात जे सातवाहनांचं मोठं साम्राज्य होऊन गेलं, पैठणला त्यांची मुख्य राजधानी होती.
बरं बरं.
त्या सातवाहनांनी शालिवाहन शक आपण त्यांच्या नावानंच इसवी सन जो आहे आत्ता त्याच्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षानं शालिवाहन शक सुरू झाला. तर ते सातवाहन, त्या सातवाहनांनी त्या सातवाहनानं हाल सातवाहनानं काही ओव्या किंवा काही आपण म्हणू परंप ओव्याच परंपरे लोकपरंपरेमध्ये असलेल्या त्या सगळ्या एकत्र केल्या आणि हाल सातवाहनाची गाथा त्यानं तयार केली सातशे आठशे ओव्यांची.
हं, हं. म्हणे. हां हां हां. हं. बरं
तर ती प्राकृतमधली आहेत सगळी आणि त्यात गोदावरीचे उल्लेख आहेत, आपल्या सगळ्या मराठवाड्याचा प्रामुख्यानं उल्लेख आहे त्याच्यामध्ये.
बरं. जास्त. हां हां.
तर मराठीची परंपरा तिथपर्यंत मागं नेली जाते, महाराष्ट्री किंवा पैशाची अशा ज्या प्रादेशिक भाषा होत्या तिथपर्यंत नेली जाते.
बरं बरं
त्याच्यानंतर चक्रधरांचा आपल्या महाराष्ट्रामध्ये येतो की ज्या चक्रधरांनी महाराष्ट्री वसावे असं म्हणून ठास ठामपणे सांगितलं की महाराष्ट्र ही पुण्यभूमी आहे आणि इथं आपण राहिलं पाहिजे.
बरं बरं बरं. हां.
त्या चक्रधरांचं स म्हणजे महानुभाव पंथाचं सगळं साहित्य शुद्ध मराठीमध्ये लिहिलेलं आहे.
हे मराठी. बरं.
म्हणजे चक्रधरांनी किती सोपं आणि साधं साधं सांगितलं. तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो, अहिंसा सं संन्यस्त वृत्तीच्याच नव्हे तर गृहस्थांनी सुद्धा अहिंसा व्रत कसं सांभाळलं पाहिजे असं चक्रधर सांगतात. मुंगिया रांड न हो द्यावी, मुंगीला सुद्धा रांड रांडपण येता कामा नये.
हां. अरे वा.
इतकी अहिंसा ते पाळली पाहिजे, इतकी आपण प्राण्यांवरती दया केली पाहिजे.
दया केली. बरोबर.
तेच ज्ञानेश्वरांनी पुढं पुढं ती परंपरा चालवली. जे जे भेटे भूत ते ते माने जे भगवंत, हा भक्तियोगो निश्चित जाण माझा. जे जे कोण भेटतील ते भगवंत आहेत.
अरे वा.
ही परंपरा ज्ञानेश्वरांनी पुढं चालवली.
बरं.
तर अशी ही मराठीची परंपरा. याच्यात काही शब्द नंतर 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 येत गेले, कारण शेवटी आपण नदीच्या प्रवाहाचं तुम्ही मगाशी म्हणला तसं नदीचा नदी उगम पावती पण ती प्रवाह तिचा समृद्ध होत जातो.
होत जातो, बरोबर.
आता आपले संत चोखामेळ्यांचा जर आपण एक अभंग बघितला तर तो शुद्ध देशी भाषेमध्ये आहे असं आपल्याला दिसतं.
बरं.
ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा.
दोन. हां. हां.
नदी डो डोंगी परी जल नाही डोंगा, काय भुललासी वरलिया डोंगा.
हां. रंगा.
कमान डोंगी परी तीर नाही डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा.
दोन. हां.
चोखा डोंगा परी भाव नाही डोंगा, काय भुललासी वर.
अरे वा. बरोबर.
काय भाषेचं देणं आहे, लेणं लेणं म्हणू आपण.
हो. हो.
ही चोखामेळ्यांची भाषा आहे, संत नामदेवांची भाषा आहे. कान्होपात्रांनी अभंग केले, सावतामाळींनी का कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी असं सावता माळी म्हणतात.
केलं. माहिती असं
अशी मराठी समृद्ध होत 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 पुढे आलेली आहे. शेवटी संत एकनाथांनी त्याच्यामध्ये एवढी मोठी भर घातली या मराठी भाषेच्या वैभवामध्ये. त्यांनी एकनाथी भागवत जे आपल्या प्रस्थानत्रयी वेदांतातलं मानलं जातं त्यातलं जे प्रमुख ग्रंथ आहे त्याच्यावरती त्यांनी मराठीमध्ये एकादश स्कंधावर टीका लिहिली.
बर.
मराठीत. हा अपराध मानला गेला त्यावेळेला की तुम्ही मराठीमध्ये संस्कृतमधल्या एका महाग्रंथावरती तुम्ही मराठीत कसं लिहिता.
बर. लिहिता. हां.
एकनाथांना त्यांची कैफियत मांडायसाठी म्हणून त्यांना आपण आज समन्स म्हणतो की नाही, तसं समन्स काशीकडनं आलं, काशीतनं, आणि त्यांना काशीला बोलवलं आणि तुमचं म्हणणं मांडा म्हणून सांगितलं.
काढलं गेलं. बरोबर. बर. बर.
तेव्हा नाथांनी एवढ्या धाडसानं त्यांच्यासमोर सांगितलं की संस्कृत भाषेचा मी पंडित आहे, संस्कृतचा माझा अभ्यास आहे, मी अनेक रामायणं लिहिली आहेत, एकनाथांनी असंख्य रामायणं लिहिली आहेत, पण संस्कृतचं महत्त्व मला मान्य आहे, पण बहुजन समाजाला सर्वसामान्य माणसाला जर कळायचं असेल तर ती आपली मराठी वापरली पाहिजे, म्हणून मी ही मराठीत लिहिलेलं आहे.
बर बर.
नाथांचं फार वचन प्रसिद्ध आहे, संस्कृत देवे केली मान्य मला, संस्कृत देवाने केली वरे असे मान्य आहे, प्राकृत काय चोरापासून आली असं एक नाथ म्हणतात.
बर बर. अरे वा. बर.
त्याच्या पुढे जाऊन तुकाराम महाराजांनी तर सगळी रचना इतक्या सोप्या साध्या भाषेमध्ये केलेली आहे.
जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरून या, किंवा बुडती हे जन देखवे ना डोळा, म्हणून कळवळा येत असे.
हां. हां. येत असं. हां.
काय सोपी सहज सरळ भाषा आहे.
बरोबर.
रामदास समर्थ रामदासांनी त्यात आणखी भर घातली, त्यांनी वेगळ्याच पद्धतीनं हे केलं.
हं. हं.
सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे, असं रामदास म्हणतात.
बरोबर.
सुरेश भटांच्या कवितेचा मगाशी तुम्ही उल्लेख केला की आम्ही भाग्यवान आहोत, आम्ही मराठी बोलतो, आम्ही मराठी वाचतो.
हां. हं.
तर अशी ही मराठी परंपरा आपली मूळ आहे. याच्यात शाहीर आहेत, तमाशातले कलावंत आहेत, लावणीकार आहेत, पठ्ठे बापूरावसारखे आहेत, काळूबाळूसारखे सुद्धा आहेत आपल्या कोल्हापूरचे.
बरोबर.
यांनी सुद्धा भर घालत गेलेले आहेत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळेला.
बरोबर. बरोबर. बरं.
मोरोपंत आहेत, वामन पंडित आहेत, रघुनाथ पंडित आहेत, असंख्य कवी आहेत. त्यानंतर अनेक साहित्यिक आहेत. दलित साहित्यानं सुद्धा ही मराठी समृद्ध केलेली आहे.
बरं.
अनेक उपराकार लक्ष्मण माने असतील, लक्ष्मण गायकवाड असतील, कितीतरी लोकांनी ह्याच्यामध्ये, नामदेव ढसाळ आहेत, प्रई सोनकांबळे आहेत, आठवणींचे पक्षी लिहिणारे, माधव कोंडविलकरांचं मुक्काम पोस्ट देवाचे गोठणं आहे.
नामदेव ढसाळ.
अशी कितीतरी साहित्यिकांनी ही हळूहळू हळू समृद्ध केलेली ही मराठी भाषा आहे.
बरोबर. बरं. नाही, पण आता हे तुम्ही अ, असा एक आढावा सांगितला.
हो.
परंतु अ, असे काही शब्द आहेत का, की जे शब्द आज आपल्याला आपलेच आहेत असं वाटतात, परंतु ते दुसऱ्या भाषेतून आलेले आहेत?
हां, एक आहे, कसं आहे, कुठल्याही भाषेवरती जे संस्कार होतात किंवा भाषेमध्ये जी देवाणघेवाण होती, ती देवाणघेवाण ही सातत्यानं होत राहणारी प्रक्रिया आहे.
हं. हं. हं, हं.
जशी नदीच्या प्रवाहामध्ये केवळ मोठ्या नद्या, छोट्या नद्याच येऊन मिळतात असं नाही, ओ ओहोळ ओढे सुद्धा येऊन मिसळतात आणि त्यातनं ती नदी समृद्ध होत असते.
हं, हं. हं.
तसं भाषेच्या बाबतीत सुद्धा आहे. मराठीच्या बाबतीत सुदैवानं कसं झालं की मराठीला एका बाजूनं आपल्या महाराष्ट्राला कर्नाटकची हद्द लागून आहे.
हां, ते बरोबर आहे. हां.
इकडं तुम्ही उमरगा उस्मानाबादकडनं गेलात तर आंध्र प्रदेश किंवा आत्ताची जी तेलंगणाची हद्द आपल्याकडे लागून आहे.
तेलंगणाचे. हं.
वरती तुम्ही धुळ्याला किंवा नंदुरबारला गेला तर गुजरातची हद्द आपल्याकडे तिकडनं लागून आहे.
लागून हां.
इकडं आपण सिंधुदुर्गमध्ये गेलो, खाली उतरून वैभववाडीचा घाट खाली उतरून गेलो की आपल्याला ह्याची गोव्याची हद्द आपल्याला लागते इकडनं.
गोव्याचे. हं.
इकडनं मुंबईकडनं सिल्वासा किंवा अगदी पुढं गेल्यानंतर वेगवेगळ्या बेटांची हद्द आपल्याला लागते.
बरोबर.
अशा वेगवेगळ्या राज्यांच्या हद्दी आपल्याला, मध्य प्रदेशची हद्द नागपूरच्या जवळ लागते, म्हणजे आत्ताच्या छत्तीसगडची अशी हद्द लागते.
लागतं. हं.
या सगळ्याचा परिणाम आपल्या भाषेवरती झालेला आहे.
बरोबर.
त्याचबरोबर वेगवेगळ्या राजवटी ज्या येऊन गेल्या, आता अल्लाउद्दीन खिलजी ज्ञानेश्वरांचा काळ संपता संपताच अल्लाउद्दीन खिलजीची महाराष्ट्रावर स्वारी झालेली आहे.
हां, हां. हं, हं.
देवगिरीचं राज्य त्यानं ताब्यात घेतलेलं आहे. अल्लाउद्दीन खिलजीनंतर आदिलशाहीचं सरकार आपल्या इथं स्थापन झालं, विजापूरला झालं. बिराजशाही झाली, निजामशाही झाली, अशा अनेक वेगवेगळ्या राजवटी आपल्या इथं झाल्या. पोर्तुगीज को गोव्यामध्ये येऊन उतरले, इंग्रज आले, डच आले, फ्रेंच आले आणि त्याशिवाय मोगल, मोगलांचा औरंगजेब महाराष्ट्रामध्ये सत्तावीस वर्ष मुक्काम ठोकून होता इथं.
हं.
अशा अनेक राजवटींचा परिणाम असा होत गेला की भाषा त्याच्यामध्ये भर पडत गेली.
बरं बरोबर.
आपल्याला माहीत असेल की काही वर्षांपर्यंत म्हणजे जवळजवळ इंग्रजांचा अंमल सुरू होईपर्यंत सर्व व्यवहार फारसी भाषेमध्ये होत होता.
हं. बरोबर.
फारसी हा मूळ शब्द पर्शियन असा आहे.
बरं.
पर्शिया म्हणजे इराण.
हां.
इराणमधला जो जी भाषा आहे फारसी, त्या भाषेतून आपला सगळा व्यवहार होत होता.
बरं.
महाराष्ट्रामध्ये मोडी लिपीमध्ये होत होता, पण भाषा फारसी होती त्यावेळेला.
बरोबर. हां.
छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मोठेपण आहे ते इथं सगळ्यात आहे.
हं, हं.
त्यांनी हे सगळे जे राज निदान राजव्यवहारातले सगळे शब्द आहेत, फारसी, उर अरबी हे शब्द त्यांनी बाजूला करायला लावले आणि राजव्यवहार कोश मराठीचा तयार केला त्यांनी.
हं, हं. हं. बरं. तयार केलं. बरं.
आता पेशवा हा शब्द फारसीतनं आलेला आहे आपल्याकडं.
बरं.
पेशवा आलाय, वाकनीस, कारखानीस किंवा फडणवीस हे सगळे शब्द आहेत हे फार फारसीतनं आलेले आहेत.
बरं. हां, हां. पारसी. बरं.
पण महाराजांनी त्याच्यामध्ये बदल केले आणि पेशव्याच्या जागी त्यांनी पंतप्रधान हा शब्द आणला.
हां. बरं.
पंतप्रधान हा शब्द महाराजांनी आणलेला आहे, राजव्यवहार कोशातून आणला आहे.
आणले शब्द.
त्यानंतर खज खजिनदार हा शब्द फारसी आहे, त्याच्याकरता मग त्यांनी कोशागार अधिकारी वगैरे असे शब्द आणले.
हं. हां. हं.
तर भाषेची सुधारणा सुद्धा सातत्यानं होत गेली. पण आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे, फारसी, अरबी, पोर्तुगीज, त्यानंतर गुजराती, तेलुगू, तमिळ, कानडी, फ्रेंच अशा काही हां ह्या इंग्रजी भाषा, इंग्रजीचा तर आहेच.
हं. इंग्रजी. हां.
आपण आता इंग्रजी सर्रास आता हे टेबल हा शब्द वापरतो आपण किंवा कम्प्युटर हा शब्द वापरतो, माईक हा शब्द वापरतो.
हां. हां.
त्याला काय अगदी ध्वनिक्षेपक प्रत्येक वेळा म्हणायलाच पाहिजे नाही, ते शब्द रुजले गेलेले आहेत मग आपल्या भाषेमध्ये.
हां. हं.
परंतु अशा वेगवेगळ्या ह्यांचा प्रभाव होत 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 ही भाषा समृद्ध झाली. आज अशी परिस्थिती आहे म्हणजे भाषे मराठी भाषेमधले शब्द जर आपण वेगवेगळे करायचे म्हणले तर फार कठीण आहे.
बरोबर. हां.
म्हणजे हां, आता मी तुम्हाला काही नमुना म्हणून काही शब्द सांगतो.
फक्त मराठीत लिहायचं किंवा बोलायचं नको. बरं.
आता उदाहरणार्थ फारसी भाषेतनं आलेले शब्द आहेत, हे आज सांगितले तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. म्हणजे त्यातले मी पेशव्याच पेशवा हा उल्लेख केलाच.
बरं. हो.
आता आपण म्हणतो शाही कार्यक्रम झाला किंवा शाही खज हे झालं, जेवण मेजवानी होती, शाही, फडणवीस, फरमान, जाहिरात.
हां. हां.
आपलं वृत्तपत्राशी आपण संबंधित लोक आहोत.
हां. हो, बरोबर. जाहिरात.
विज्ञापन हा शब्द नंतर आला, त्यात थोडं पुन्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचं पण योगदान आहे का, त्यांनी अनेक मराठी शब्द आणले.
बरोबर. तयार केलं.
लोकपाल, नगराध्यक्ष, महापौर असे जे काही शब्द निर्माण झालेत की जे त्यात सावरकरांची प्रेरणा आहे बरं का, ते असे शब्द तयार
महापौर. आणि एक मला शब्द मला सावरकरांचा आठवतो, त्यांनी दरिद्री नारायण हा एक शब्द वापरला.
शब्द हा त्यांनी आणला तो, बरोबर.
हां.
तो गरीब नवाज असा मूळ गरीब नवाज असा शब्द आहे तो फारसीमधला.
हां, त्याला हां शब्द होता. बरोबर.
तर फरमान, जाहिरात, त्यानंतर कागद, हा कागद आहे, कागद शब्द फारसी आहे, आपल्याला माहिती आहे कागज, खरं मूळ कागज आहे, आपल्याकडे कागद झाला तो.
हां. बरोबर. हां. हां.
लष्कर, फौज, जवान, कामगार, मजूर, महिना, आपण दर महिनाभर म्हणतो तो शब्द फारसी आहेत.
हं. बरोबर, बरोबर. हां.
पैसा, नोकरी, हंगाम, खडाजंगी, आपण म्हणतो खडाजंगी झाली तिथं.
बरं, बरोबर.
खडाजंगी ही मैदानात सुद्धा होत असती. आता आपल्या लोकसभा निवडणुकीत चालू आहे ती <laughs> निवडणुकीत चालू आहे.
बरोबर. हो, खडाजंगी चालू आहे आता.
खडाजंगी म्हणजे उभ्यानं झालेली लढाई, खडाजंगी.
आता जंगी खडाजंगी चालू आहे.
सौदागर, कलंदर, बिलंदर म्हणतो तो माणूस फार बिलंदर आहे, हा शब्द फारसीतनं आलेला आहे आपल्याकडे.
हं. बरं.
दिवाणखाना, शमशेर, शमशेर तर काय आपण एक मान्य करू, चाबूक, त्यानंतर खाकी, त्यानंतर अब्रू, शर्मिंदा, अफसोस हा तर स्पष्ट आपल्या लक्षात येते, पण किल्ला, बगीचा, गुलाब, मैदान, मैफल, लेझीम, शहनाई, ढोल, गझल, पिस्ता, खुराक, पोशाख, नजराणा आणि काही काही शब्द तर आपल्याला लक्षात सुद्धा येणार नाहीत असे.
हं. हं. हं.
जहागीर, हप्ते, हप्ता म्हणतो आपण, तो फारसी शब्द आहे.
बरोबर, बरोबर.
कानडी शब्द सुद्धा असे मजेशीर आपल्याकडे येऊन बसलेले आहेत की आपल्याला ते मराठी वाटतात.
बरं.
आता आपण गुढीपाडव्याला गुढी उभी करतो, मराठी सण आहे म्हणतो आपण, म्हणजे तो सगळ्यात मोठा महत्वाचा एक सण आहे, पण ती गुढी हा शब्द कन्नड आहे.
बरोबर. बरं.
<laughs> अण्णा, अण्णा तर आपण सर्रास अनेकांना अण्णा म्हणतो आपण. दाभण शिवायला सुतळी पोतं शिवायला वापरतात ते.
दाबण शिवायचं. हं, हं.
चिरगुट, हे ते चिरगुट बाजूला कर म्हणतो आपण.
हो, बरोबर आहे. हां, हां.
गच्ची, गच्चीवर गेलो मी, हा मूळ कानडी शब्द आहे.
हां. हां.
बांबू, काडी, काठी, शिकेकाई, शिकेकाई तरी काई हा शब्द कन्नडमध्ये रुजलेलाच आहे. अक्का आहे, ताई आहे, नथ, बांगडी, त्यानंतर भाकरी, तूप, आप्पा, अडकित्ता, सुपारी, काका, पगडी, बंडी, कणिक, पुरणपोळी.
हं. हं. अरे बापरे! हां.
पुरणपोळी हा महाराष्ट्रीय पदार्थ आहे, पण मूळ शब्द तो कन्नड आहे.
पदार्थ आहे. हां. बरं. हां.
डोसा उत्तापावर ते असेल त्यात काही विशेष नाही, पण कोशिंबीर, शेवया, शेवया येळतात आपल्याकडे म्हणतो ते कन्नड शब्द आहे.
हां. हां. हा पण म्हणजे कन्नड कन्नड शब्द आहे. अरे वाह!
पापड, खलबत्ता, हे झुरळ, झुरळ शब्द सुद्धा कन-, कन्नड आहे.
हां, हां.
म्हणजे पिशवी, टाळू, टाळू भरतात बाळाची वगैरे, कुंची, त्यानंतर गोंडा, मिरवणूक, येळ, येळकोट, नैवेद्य हे शब्द कन्नडमधनं आपल्याकडे आले.
हां. हां. हां.
आश्चर्य वाटतं. आता पोर्तुगीजांची राजवट फक्त गोव्यातच होती खरं म्हणजे, पण पोर्तुगीजांचा आपल्यावर किती प्रभाव पडलाय बघा, किती त्या भाषेचा आपल्यावरती आलेला आहे.
बरं. हं.
म्हणजे त्यांच्या तर लक्षात आहे की नाही कोणास ठाऊक पोर्तुगीजांच्या.
<laughs>
तुर्की भाषेचा थोडासा आपल्यावर आहे. आता बंदूक शब्द तुर्क भाषेतनं आपल्याकडे आलेला आहे.
बरं, बरं.
पण कर्नल, त्यानंतर पिस्तूल, इस्त्री, नाताळ, बायको, बिस्किट, अननस, फणस, पेरू, लिंबू, कोबी, भोपळा, बटाटा, पाव, लोणचे, हापूस, रोटी, साबुदाणा, तंबाखू, जुगार, काडतुसे, पुरावा, लिलाव, पायरी, व्हरांडा, अलमारी, तिजोरी, चावी, बंब, पीप, परात, फालतू, ए फालतू आहे म्हणतो आपण, साबण, त्यानंतर पायरी, शिरपेच, बशी, चहा पिशे पितो ते, काजू, मचवा, पाटलोन, खमीस, टोपी, खण हे सगळे पोर्तुगीज शब्द आहेत.
हं. अरे बापरे! हां. हां. अरे बापरे!
म्हणजे भाषा कशी समृद्ध होती.
अशी गंमत आहे भाषेची.
आपल्याला हे शब्द बाजूला काढले तर मराठी तिचं बाज कमी होणार, त्याचा ती जी मजा आहे त्यातली ती कमी होईल.
बोलणं अवघड आहे. हो.
आता तेलुगू शब्द मी मगाशी म्हटलं जसं उस्मानाबाद भागाकडनं आपल्याकडे तेलुगूवरती हे आहे, तर तेलुगूमध्ये तांडेल हा शब्द वापरतात.
हां. हं, हं, हं.
म्हणजे जहाजावरती खलाशी किंवा हे काम करतात त्यांना तांडेल. वेठबिगारी, वेठबिगार हा शब्द तेलुगू आपल्याकडं तेलुगूतनं आलेला आहे.
हां. बरं.
टाळा किंवा टाळा म्हणतो आपण, कुलूप लावणं.
हं. कुलूप. हां.
तूप सर्रास आपण वापरतो, पण तो तेलुगूतनं शब्द आलेला आहे.
हं. होय. हां.
किडूक मिडूक, काहीतरी राहिलं बाबा तिथं, आता किडूक मिडूक राहिलं म्हणतो तो किडूक मिडूक.
खिडकी होय, होय. बरोबर, बरोबर.
गजगा, पूर्वी आता गजगा कुणाला माहीत नाही, पूर्वी मुली गजग्याने खेळायच्या अशा.
हां. खेळायचं. हां, खेळायचं. हो.
नंतर टेंगुळ, कपाळाला आपटल्यावर येतं जे टेंगुळ येतं तो तेलुगू शब्द आहे.
हां, हां. टाळा.
गदारोळ, त्या सभेमध्ये प्रचंड गदारोळ झाला तर ते गदारोळ शब्द तिकडनं आला.
गदारोळ. हो. तेलुगूतनं आलं. बरोबर.
अनारसा, कुलकर्णी हा शब्द तेलुगूतनं आलेला आहे आपल्याकडे.
हं. अरे बापरे!
<laughs> कुलकर्णी.
आडनाव आहे ते. हां.
डबी, येळकोट, तूप हा तसा ह्याच्यातनं पण शब्द आलेले आहेत, तेलुगूतनं पण आले.
हां.
तमिळमधनं मग चिल्ली पिल्ली, हे चिल्ली पिल्ली होती बाबा तिकडं, तो एक शब्द आहे.
हां.
भेंडी, आपली आवडती भाजी भेंडी.
हां. बरं, बरं.
त्यानंतर सार करतो आपण, टोमॅटोचं सार, ह्याचं सार.
हं, हं. हो, हो.
मठ्ठा ताकाचा करतो आपण तो.
हं. हं.
मांजरपाठ, अर्थात मांजरपाठ हा शब्द जरी तमिळमधनं आलेला असला तरी तो मूळचा इंग्रजी शब्द आहे, मँचेस्टर क्लॉथ असा.
बरं, बरं, बरं.
पूर्वी मँचेस्टर म्हणजे इंग्लंडमधल्या मँचेस्टरमध्ये कापड गिरण्या होत्या आणि ते कापड आपल्याकडे यायचं आणि त्याला मग आपल्या भा देशी त्याच्यावर साज चढला आणि त्याला मांजरपाठ म्हणायला लागले.
हां, हां. बरं, बरं. बरं, बरं.
<laughs> म्हणजे अगदी साधं कापड असं ते.
हं, हं.
आय्या, बायका म्हणतात ते आय्या, तो तमिळीत आलेला शब्द आहे.
अय्या, हां.
पिल्लू, छोटं पिल्लू म्हणतो.
हं.
आता गुजराती शब्द पण आपल्याकडे काही आलेत आणि ते साहजिकही होतं. आपल्या गुजरातची हा बॉर्डर पण आहे आपल्याकडं.
बरं. बरं, बरं.
दादर, दादर म्हणजे पूल, एखादा पूल ओलांडून जातो ते आपल्या लक्षात सुद्धा नाही आता दादर म्हणतो ते.
हां. त्याला दादर. बरोबर, बरोबर. हां.
शेठ वगैरे ते काय माहिती आहे. हवेली, खादी, सदरा, चरखा, घर जावई, आपण घर जावई म्हणतो, तो घर जावई गुजराती शब्द आहे.
हां. हं. हां.
हां, भिशी, अफरातफर, दाम दुप्पट, दलाल, त्यानंतर आवक जावक, छोकरा, शेव, ढोकळा हे गुजरातीत आपण मान्य करू.
<chuckles> हां. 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 हं.
डबा, थाळी, मावा, गिरकी, इजा, मलमपट्टी, दवा हे सगळे गुजरातमधनं आलेले शब्द आहेत.
हं. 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 गुजराती शब्द.
आणि मग देशी शब्द आहेतच बरोबर बरेचसे, पण काही शब्द हे बाहेरच्या ह्याच्यातनं आता उजेड, आंघोळ, लुगडे, घोसाळे, वांगी, बाजरी, पीठ, घोडा, रेडा, बोका, ढेकूण, कचरा, पोरकट वगैरे हे सगळे देशी शब्द आहेत.
बरं, बरं.
तर ह्या हजार वर्षाच्या साधारणपणे प्रवासामध्ये मराठी समृद्ध होत गेली.
हं. बरोबर.
आता काही शब्द आपण आता माऊस कम्प्युटरचा वापरतो तो, मोबाईल हा नव्यानं पडलेली भर आहे, ही साधारणपणे नव्वद नंतरची पडलेली भर आहे.
बरोबर. हां. हो. हे आपण आता बरोबर. बरं, बरं, बरोबर.
कम्प्युटरमधले अनेक शब्द आपण आता सोशल मीडियाचे वगैरे जे वापरतो सर्रास वापरतो, गुगल बिगल वगैरे.
तसेच वापरतो, तसेच वापरतो. म्हणजे कॉम्प्युटरला आपण काय संगणक असं काय सगळं म्हणतोच असं.
काही दिवसांना असं वाटेल की हे मूळ मराठी शब्द आहेत म्हणून.
हो, बरोबर आहे.
ही अशी सरमिसळ होत असती.
हं.
आणि त्यातनं भाषा समृद्ध होत जाते.
होत असते, बरोबर.
त्यात
मग आता आपल्या भाषेमध्ये जसे इतर भाषेतले शब्द आले, तसं मराठीतले पण काही शब्द इतर भाषामध्ये गेले असतील ना?
शंभर टक्के गेलेत, शंभर टक्के गेलेत.
हां.
मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही काही असा गुज आता नंदुरबार किंवा धुळ्यामध्ये जर गेलात, तिथं पलीकडंच वलसाड, हा वलसाड वगैरे सगळा भाग लागतो, डांग जिल्हा वगैरे लागतो गुजरातमधला, तर तिथं मराठी कळतं लोकांना चांगलं, मराठी समजतं चांगलं, काही लोक मराठी बोलतात सुद्धा.
हं. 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 बरोबर आहे. हां, हां. बरं, बरं. बरं.
बेळगाव वगैरे तर आपल्याला माहीतच आहे, खानापूर तालुका माहीत आहे आपल्याला, अथणी आहे, कागवाड आहे, तिथं अजून सुद्धा मराठी बोलणारे.
माहिती आहे. मराठी, हो. हा सीमा भाग सगळा मराठीच बोलतो.
आम्ही मध्ये विजापूरला गेलो होतो किंवा बागलकोटला वगैरे गेलो आम्ही, की ह्यांची महात्मा बसवेश्वरांची तिथं मोठी
जयंती झाली.
समाधी आहे तिथं ह्याच्यामध्ये, आत्ताचे जे प्रसिद्ध अलमट्टी धरण आहे ना त्याच्या तिथं जवळच आहे ती.
बरोबर. हां, हां, हां. बरं, बरं.
तर त्या ठिकाणी गेलो तर तिथं सर्रास विशेषतः वयस्कर जे लोक आहेत की नाही त्यांना मराठी चांगले येते, कारण ते मराठीच भाग होता पूर्वी तो संपूर्ण.
चांगली आहे. बरं. भाग होता, बरोबर. हां.
तर असा आहे होतो परिणाम मराठीचा पण चांगला झाला आहे ना, अनेक लोक मराठी बोलतात. गोव्यामध्ये मराठी, कोकणी आणि पोर्तुगीज अशी मिक्स भाषा झालेली आहे.
भाषा आली. हां, बरोबर.
कोकणी थोडीशी, कोकणीमध्ये बरेचसे पोर्तुगीज शब्द आलेले आहेत.
हां, हां.
आपले भालचंद्र नेमाडे यांनी कोकणीमध्ये काही कविता पण केलेली आहेत, प्रसिद्ध साहित्यिक.
बरं, बरं.
तर अशी ही समृद्धी येत असती आणि त्यामुळं शेवटी कसं असतंय, एक संस्कृतमध्ये एक फार सुंदर सुभाषित आहे, त्यात त्यांनी असं म्हणलंय, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम तत्र देव, तसं सगळीकडे जातं तसं सगळ्या देवांना केलेला नमस्कार शेवटी केशवम प्रति गच्छती म्हणतात.
हं. बरं, बरं, बरं.
तसं सगळ्यात जे शब्द पाऊस पडतो तो शेवटी पुन्हा समुद्राला जाऊन मिसळतो.
बरोबर.
तसंच भाषेचं पण आहे, ही भाषा अशी समृद्ध होत जात असते. ज्ञानदेवांची, तुकोबांची, चोखामेळ्यांची, नामदेवांची, नामदेव महाराजांची, संत एकनाथांची, रामदासांची, तमासगीर असतील, अनेक कलावंत, शाहीर, या सगळ्यांनी जी भाषा समृद्ध केली.
हं. हं. हं.
आता घनश्याम सुंदरा श्रीधरा भाषेला वैभव केवळ आलं ना, शाहीर प्रभाकर आणि होनाजी बाळा वगैरे यांनी जे आणलं त्यातनं एक जबरदस्त आपल्याला हे झालं.
समजलं. हं. बरोबर. बरोबर.
तर अशी भाषा समृद्ध होत जात असती आणि म्हणून त्यातनं आपण हे बाजूला शब्द काढूया असं नाही, त्या त्यात ते घासून पुसून आता ह्यातले मी तुम्हाला काही शब्द सांगितले हे मूळ तसेच त्या भाषेत असतील असे नाही, इथं येताना त्याच्यामध्ये काही संस्कार झालेले आहेत मराठीत येताना, आणि ते त्या संस्कार घेत घेत ती भाषा समृद्ध होत गेली.
हां. झाले असतील, बरोबर. बरोबर. तर आज आपण महाराष्ट्र दिनाच्या औचित्याने मराठी भाषेमध्ये आलेले इतर भाषेमधले शब्द यावरती आज आपण चर्चा केली. मराठी भाषा श्रेष्ठ आहेच, त्याचं श्रेष्ठत्वाशी तुलना म्हणजे सुरुवातीलाच मी जसं म्हटलं की अमृताशी पैजा जिंकणारी ही आपली भाषा आहे, तर त्याची तुलना दुसऱ्या भाषेवर होऊ शकत नाही, कारण प्रत्येक भाषेचं एक स्वतःचं अस्तित्व असतं, तर सामर्थ्य असतं.
अस्तित्व आणि सामर्थ्य असतं त्याचं.
तसं ते एक सामर्थ्य आहे. आपल्या मराठी भाषेचं पण एक सामर्थ्य आहे. ते सामर्थ्य आपण असंच
आणि ते सामर्थ्य असं आहे की ते दुसऱ्या भाषेतले शब्द घेऊन ते पचवून परत त्याला देशीकार लेणं, म्हणजे ज्ञानेश ज्ञानदेवांच्या शब्दात सांगितलं तर त्याला देशीकार लेणं चढवण्याची आपली सामर्थ्य आहे आपल्यामध्ये, ते भाषेमध्ये.
हां बरोबर. म्हणजे समजा एखादा माणूस जर एखादा परराज्यातनं राहायला आला सांगलीत किंवा सांगलीत राहायला आला, तर काय त्याच्या पुढची पिढी आहे ती हा माणूस परराज्यातला असं वाटतच नाही.
हो, असं वाटतच नाही.
अगदी तसंच शब्दसुद्धा आलेत ते आपलेच होऊन बसले.
आपलेच होऊन गेलेले आहेत आता.
हां, तर मराठी भाषेच्या समृद्धीवरती, महत्त्वावरती आपण आज बोललो की असंच आपण पुढं आणि बोलत राहू मराठी भाषेच्या संदर्भात पण, साहित्य ह्या विषयासंदर्भात पण आपण बोलत राहू, वेगवेगळ्या साहित्यिकांच्या साहित्याबद्दल आपण बोलत राहू.
हो, मराठी भाषा, मराठी साहित्य, बरोबर,
तर ही चर्चा आपली सुरू राहणार आहे. परंतु आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं, महाराष्ट्र दिनाच्या औचित्यानं आपली जी एक प्रामाणिक जी मागणी आहे आपल्या मराठी लोकांची की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा.
मराठी भाषेबद्दल बोललो. म्हणजे मगाशी मी एकनाथ, संत एकनाथांचं उदाहरण दिलं, त्यांनी जे ठणकावून सांगितलं की नाही, संस्कृत देवे केली मराठी काय चोरापासून आली किंवा प्राकृत चोरापासून आली, तसं ठामपणे सांगितलं पाहिजे वरती जाऊन की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा मिळालाच पाहिजे, कारण ही मराठी भाषा एवढी समृद्ध आहे.
हां हां आली का? हां हां अभिजात दर्जा पाहिजे. हां, तर त्यासाठी पण आपण या पुढच्या काळात बोलत राहू. तर आज आपण सर आलेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा केली. सर, आमच्या ज्ञानामध्ये खूप भर पडली.
<laughs>
तर आपण आलात त्याबद्दल.
ज्ञान काय, हे बघा, तुकाराम महाराजांचा एक प्रसिद्ध अभंग आहे, फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तो हमाल भारवाही.
<laughs> हां हां अरे वा.
आपल्या हमालासारखी भूमिका आहे त्यातली.
तर आपण चर्चा केली, लोकांनाही अनेक नवीन शब्दांची ओळख झाली. नव्यानं म्हणजे मराठीत ते शब्द असले तर त्या शब्दांची नव्यानं ओळख झालेली आहे लोकांना. तर आपण ओळख करून दिली त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
Audio Jungle.